नमस्कार मित्रांनो, मी गौतम वाव्हळ माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे परिसथितीने केली शिकार. आता तुमच्या मनामध्ये नेमका प्रश्न निर्माण झालाच असेल की कोणती परिस्थिती, कोणती शिकार आणि कोणी केली. मित्रांनो, या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर झाले असं की मित्रांनो, या भारत देशाने लोकशाही स्वीकारली आणि त्या लोकशाहीचा उत्सव दर पाच वर्षांनी येतोय. असाच उत्सव दोन हजार चोवीसला लोकसभेचा आला आणि महाराष्ट्रामध्ये जशा अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या आहेत तसाच देश पातळीवर सुद्धा पाचशे पंचेचाळीस जागांसाठी ही निवडणुका झाल्या. महाराष्ट्रामध्ये या निवडणुका सहा टप्प्यात झाल्या तर देश पातळीवर सात टप्प्यापर्यंत पोहोचल्या आणि या निवडणुकांचा निकाल म्हणजे रिझल्ट हा चार जून दोन हजार चोवीसला लागला आणि त्या अगोदर जसे एक्झिट पोलचे निकाल होते त्या एक्झिट पोलच्या बरोबर अपोजिट असा निकाल बघायला मिळाला आणि त्यामुळं सर्व जी काही राजकीय मंडळी असतील, सामाजिक मंडळी असतील, कार्यकर्ते असतील किंवा राजकीय विश्लेषक असतील यांचे मात्र सगळे दावे फोल ठरले आणि अपेक्षा भंग सुद्धा झाला. मी असं का म्हणतोय मित्रांनो, ही बातमी बघा. ही बातमी बघितल्यानंतर मात्र डोळ्यासमोरून सगळ्या घटना हळूहळू हळूहळू मार्गक्रमण करू लागल्या. का याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये काहीही झालं तरी ही जागा मात्र फिक्स राहणार. त्या जागेमध्ये अजून ॲडिशन म्हणून कमीत कमी चार ते पाच जागा मात्र येणार अशी परिस्थिती महाराष्ट्रामधली असताना अनपेक्षितपणे असा रिझल्ट येणं आणि मग त्या गोष्टी डोळ्यासमोर यायला चालू झाल्या. आणि त्या गोष्टी काय, तर महाराष्ट्रामध्ये चोवीस मार्च दोन हजार एकोणीसला एका पक्षाची स्थापना होते, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. त्याचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि दोन हजार एकोणीसला ज्या पक्षाची जन्म झाला, ज्या पक्षाचा, त्या पक्षाला जे काही इलेक्शन झाल्या त्यामध्ये जे घवघवीत यश मिळालं म्हणजे जवळजवळ बेचाळीस लाख मतदान मिळालं. आणि आत्ता जर टोटल आकडेवारी त्याची बघितली तर ती खूप कमी प्रमाणात येते. मग असं का झाले? दोन हजार एकोणीसला बाळासाहेबांच्या सभा बघितल्या किंवा वंचित बहुजन आघाडीला समाजाचा जो सपोर्ट आहे तो जर बघितल्या तर, तर काहीही झालं तरी वंचित बहुजन आघाडी हा आपल्या काँग्रेसबरोबर आला पाहिजे म्हणून काँग्रेसचे नेते राजगृहावर बाळासाहेबांच्या भेटीसाठी येरझाऱ्या मारत होते. फोटो बघा. एवढंच काय, परंतु महाराष्ट्रामध्ये बा महाराष्ट्रामध्ये आणि देश पातळीवर भारतीय जनता पार्टीचा कारभार जो चाललाय याला जर पायबंद घालायचं असेल तर भारता महाराष्ट्राप्रमाणे देश पातळीवर सुद्धा भारतीय जनता पार्टीला थांबवावं लागेल. या गोष्टीसाठी काहीही झालं तरी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनला इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीला समाविष्ट करून घेतलंच पाहिजे असं सर्वांनाच वाटत होतं. कारण बाळासाहेबांच्या सभा प्रचंड होत होत्या. दादरची सभा जर बघितलं तर एकावर एक सभा झाली आणि त्यामुळं काही झालं तरी वंचित बहुजन आघाडी इंडिया अलायन्सचा भाग होईल असं सर्वांनाच वाटत होतं. परंतु काही घडामोडी अशा घडल्या की इंडिया अलायन्स जो आहे याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असलेल्या अठ्ठेचाळीस जागेसाठी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हे मात्र आपल्या सुद्धा सभा घेत होते. वाटाघाटी एकीकडं, दुसऱ्या बाजूला आपल्या सभा घेत होते आणि तिसऱ्या बाजूला मात्र महाराष्ट्रामध्ये नेमकं महाराष्ट्राच्या मनात काय आहे? कारण मित्रांनो, ही फुले शाहू आंबेडकरांची भूमी म्हटलं जातं, ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची भूमी म्हटलं जातं. याचा अंदाज लवकर येत नाही, परंतु याच महाराष्ट्राच्या भूमीमधील मतदारांच्या मनात नेमकं काय याचे सर्वे सुद्धा चालू होते आणि म्हणून इंडिया अलायन्समध्ये बाळासाहेब आंबेडकर असतील नसतील तरी आपल्याला फरक पडणार नाही याची खात्री इंडिया आघाडीतील काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, म्हणजेच ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा नाना पटोले असतील यांना झाली. आणि त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचितला किंवा बाळासाहेब आंबेडकरांना त्यांनी डावलायलाच सुरुवात केली असं म्हणावं लागेल. असं का घडलं? बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतायत ऐका.
ज्या काही बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकांमध्ये हे तीन पक्ष बसतात. त्यांच्या झाल्यानंतर मग ते असणारं वंचितच्या ह्यांना बोलवतात. म्हणून मी असं म्हटलं की आम्ही वंचित आहोत, आम्ही उपरे आहोत, तेव्हा त्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही उपरेच आहोत. तेव्हा बैठकीमधला असणारं चर्चेमध्ये आम्ही मग बोलवल्यानंतर सहभाग घेतो.
ऐकलं? बाळासाहेब स्पष्ट सांगतायत की आम्ही उपरे आहोत, आम्हाला इथे मान सन्मानच द्यायला कोणी तयार नाही. आणि हे परिस्थिती बघितल्यानंतर महाराष्ट्रामधलं वातावरण बिघडेल म्हणून पुन्हा बाळासाहेब आंबेडकरांना मीटिंगला बोलवलं. बघा, ते मीटिंगला बोलवल्यानंतर मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सर्वे चालू झाला आणि सर्वे झाल्यानंतर यांच्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये किंवा देश पातळीवर सध्या जर बघितलं तर जे मुद्दे पुढे येत आहेत तो भारतीय जनता पार्टी मुद्दा, विकासाचा मुद्दा आणतोय. तर विकासाचं मॉडेल महाराष्ट्रातील देशातील जनतेला दिसत नाही, ते फक्त भारतीय जनता पार्टीलाच दिसते. भारतीय जनता पार्टीच्या कारभाराला लोक कंटाळलेली आहेत.
आणि मग असाच मुद्दा बाहेर येत असताना एक घटना घडते. ती घटना म्हणजे अनंतकुमार हेगडे जे भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहेत, त्यांनी एका भाषणामध्ये सांगितलं की आम्हाला बहुमत पाहिजे, आणि ते बहुमत कशासाठी, तर आम्हाला घटना बदलायची आहे. ऐका,
ಸಂವಿಧಾನ ಹೇಳಿದೆ, ಸಂವಿಧಾನಕ್ಕೆ ಗೌರವ ಕೊಡ್ತೀವಿ. ಆದ್ರೆ ಸಂವಿಧಾನಗಳು ಕಾಲಕ್ಕೆ ತಕ್ಕಂತ ಅದೆಷ್ಟೋ ಬಾರಿ ಬದಲಾಗಿದೆ, ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಕೂಡ ಬದಲಾಗುತ್ತೆ. ಆ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ಬದಲಾಯಿಸಲಿಕ್ಕೋಸ್ಕರವೇ ನಾವಿರುವುದು, ನಾವು ಬಂದಿರೋದು ಬದಲಾಯಿಸ.
हे होत असतानाच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं अब की बार चार सौ पार. ऐका,
अब की बार चार सौ पार. अब की बार अब.
हे कमी की काय, परंतु महाराष्ट्रामधले नेते मंडळी महाराष्ट्रात आता आम्हाला पंचेचाळीस प्लस म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळतील असा गवगावा करत होते, अशी घोषणाबाजी करत होते. ऐका,
आणि महायुती प्रचंड ताकदीने एकत्र आहे. अकरा पक्ष एकत्र आम्ही आहोत. पंचेचाळीस प्लस जागा आम्ही लोकसभेच्या जिंकणार आहोत. महाराष्ट्राच्या विधानमंडळात सव्वा दोनशेच्या वर आमदार दिसतील.
ऐकलं. आणि याच परिस्थितीमध्ये या अगोदर दिल्लीमध्ये काही संघटनांनी भारताचं जे काही संविधान आहे याच्या प्रती जाळल्या, परंतु भारतीय जनता पार्टी त्यावर ब्र काढत नव्हता. ही परिस्थिती सगळी जर बघितली तर मग असं लक्षात आलं की भारत देशाचं जे संविधान आहे, कारण भारत देशाच्या संविधानाच्या विरोधी भारतीय जनता पार्टी आहे असा प्रोपोगंडा अगोदरच आहे, आणि त्यामध्ये जर ह्या घटना सलग येत असतील तर मग मात्र भारतीय जनता पार्टी हे संविधान बदलणार हा मुद्दा बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या भाषणामध्ये काढला की नरेंद्र मोदी हा तिसऱ्यांदा पंतप्रधान नाही झाला पाहिजे, कारण धोक्यामध्ये हे संविधान. आणि मग हाच मुद्दा इंडिया अलायन्सने म्हणजे शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील आणि काँग्रेस असतील यांनी इनकॅश केला आणि तो मुद्दा यांच्या सभेमध्ये गेला की जर तुम्ही सध्या भारतीय जनता पार्टीला जर मतदान केलं तर संविधान धोक्यात आहे, म्हणून तुम्ही इंडिया अलायन्सला मतदान करा, आणि त्यामध्ये जर वंचित बहुजन आघाडीला तुम्ही मतदान केलं तर दोन हजार एकोणीसचा अनुभव आहेच की काँग्रेसचा एक खासदार निवडून आला होता फक्त, आणि त्याचा प्रत्यक्ष फायदा अप्रत्यक्ष फायदा भारतीय जनता पार्टीला झाला. हे बघितल्यानंतर मात्र सगळीकडे चर्चा एकाच गोष्टीची झाली आणि ती म्हणजे संविधान धोक्यात आहे. आणि संविधान धोक्यात असेल, बाबासाहेबांनी या भारत देशाला दिलेलं संविधान, भारत दे-, देशाला बाबासाहेबांनी संविधान देऊन सर्व नागरिकांचा सन्मान केला, मान सन्मान दिला, त्यांना प्रोटेक्शन दिलं, त्याला स्वतंत्र समता बंधुता दिली. असं स्व संविधान जर बदलणार असेल तर ह्या भारतीय जनता पार्टीला थांबवणं गरजेचं आहे. आणि म्हणून सर्व बाबासाहेब आंबेडकरांना किंवा आंबेडकरी विचारधारा मानणारा सर्व वर्गाने आपलं जे काही लोकशाहीचा अधिकार आहे तो लोकशाहीचा अधिकार वापरला आणि काहीही झालं तरी भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रामध्ये हरलाच पाहिजे. देश पातळीवर सुद्धा हा मुद्दा गाजला गेला. आणि तुम्हाला काय वाटतंय, राहुल गांधी स्वतः काय म्हणतायत ऐका.
जनता से मैं कहना चाहता हूं, आपसे ज्यादा पॉलिटिकल विजडम, मतलब आपने कमाल करके दिखा दिया यूपी के जनता ने, कमाल करके दिखा दिया।
जाईन म्हणलं होतं, आज नाही जायला.
नहीं नहीं, बहुत सारे स्टेट्स ने कमाल करके दिखाया, मगर बीजेपी यूपी ने हिंदुस्तान की राजनीति समझकर, कॉन्स्टिट्यूशन पर खतरा समझकर उत्तर प्रदेश ने कॉन्स्टिट्यूशन की रक्षा की है और मैं सब स्टेट्स का धन्यवाद करना चाहता हूं।
उत्तर प्रदेशमध्ये उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला पराभव पत्करावा लागलाय. त्यांच्या निम्म्यापेक्षा कमी जागा तिथे जिंकून आल्यात, काँग्रेसला तिथे उभारी मिळालेली. तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेच घडलं. टोटल आंबेडकरी समाज हा बाबासाहेबांना संविधान हे धोक्यात आहे म्हणून इंडिया अलायन्स च्या तिन्ही पक्षांना किंवा इंडिया आघाडीला मतदान त्यांनी एकतर्फी मतदान केलं असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळं भा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ झाला. भारतीय जनता पार्टीचं जर मत आताची आकडेवारी जर बघितली आपण दोन हजार चोवीसची तर नऊ भारतीय जनता पार्टीला मिळाल्या, शिंदेच्या शिवसेनेला सात मिळाल्या, राष्ट्रवादी अजितदादांची एक जागा मिळाली. इकडे जर बघितलं तर काँग्रेसच्या बाबतीमध्ये एक वर असलेला काँग्रेस तेरा जागेवर निवडून आला, म्हणजे तेरा खासदार झाले. तिकडे शिवसेनेचे नऊ आले, शरद पवारांचे सात खासदार आणि एक अपक्ष. मित्रांनो, हे जर सगळं बघितलं तर जो काही भारतीय जनता पार्टी चौखूर उधळत होता त्याला पायबंद घातल्यात आला. आणि हा कसा घातला तर बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतायत ऐका तुम्ही.
ते आमचं असणारं टार्गेट जे आहे ते भारतीय जनता पक्ष सत्तेमधून बाहेर करणं हा टार्गेट आहे. त्याच्यामुळे इगो आम्ही असणारा बाजूला ठेवलेला आहे, एवढं मी त्या ठिकाणी सांगतो.
त्यांची प्रायोरिटी म्हणजे भारतीय जनता पार्टीला थांबवणं, त्यांचा सुसाट वेगाने चाललेला रथ थांबवणं हे होतं. त्यामुळे मताचं विभाजन होऊ नये असं त्यांचं मत होतं आणि तेच या महाराष्ट्रामध्ये घडलं. आणि मित्रांनो, यावेळेस जर बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकरांचं जर मागचे इलेक्शनच्या अगोदरचे स्टेटमेंट बघितले किंवा बाळासाहेबांची जी कृती बघितली तर असं लक्षात येतं की बाळासाहेब आंबेडकरांनी साठ ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा दिलाय, बिनशर्त पाठिंबा, कुठलीही शर्त नाही.
छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरचे, त्यांना पाठिंबा दिलाय. सुप्रिया सुळे ज्या बारामतीमधून उभ्या राहणार आहेत त्यांच्या ठिकाणी उमेदवारच दिला नाही, तर सांगलीचे जे विशाल पाटील आहेत यांना सुद्धा पाठिंबा दिलाय. आणि विशाल पाटलांनी ते डिक्लेअर केले की बाळासाहेबांमुळे मी निवडून आलोय. म्हणजे हे सर्व उमेदवार निवडून आले बाळासाहेबांनी पाठिंबा दिल्यानंतर, आणि बाळासाहेब मात्र अकोल्यामध्ये स्वतः मात्र पराभूत झाले. हे बघितलं तर मात्र चिंतन करण्याची गरज आहे, कारण ज्या काँग्रेसला बाळासाहेब आंबेडकरांनी सपोर्ट केला साठ ठिकाणी, ती मंडळी निवडून आली, त्याचा परिणाम एक खासदारावरून तेरावर गेलाय आज. आणि मित्रांनो, जर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांनी सारासार विचार करून जर बाळासाहेब आंबेडकरांना तीन चार जागा जर दिल्या असत्या तर त्या तीन चार जागा सुद्धा अजून काँग्रेसच्या पारड्यात किंवा इंडिया अलायन्सच्या जागा पारड्यामध्ये पडल्या असत्या. त्या कशा? तर बाळासाहेब आंबेडकरांना अकोल्यामध्ये जर काँग्रेसने पाठिंबा दिला असता, त्यांचा उमेदवार दिला नसता, तर मताची जर बेरीज केली तर जवळजवळ सहा सात लाख मताची बेरीज होते, म्हणजे भाजपाचं सीट गेलं असतं. म्हणजे अकोला हा भाजपाकडून गेला असता तर त्यांची एक जागा कमी होऊन ते आठवर आले असते. शिंदेचं जर बघितलं, हातकणंगलीची जागा बघितली, बुलढाण्याची जागा बघितली, उत्तर पश्चिम मुंबईची जागा बघितली, तर वंचित आणि शिवसेनेचा जो उमेदवार आहे याची जर गोळाबेरीज केली तर ती नक्कीच विनिंग उमेदवार आहे त्याला पाडते. म्हणजे त्या तीनही जागा ठाकरेंना मिळाल्या असत्या, पर्यायाने त्या जागा इंडिया अलायन्सला मिळाल्या असत्या. आणि आज जे काही आकडेवारी आपल्याला दिसते अठरा आणि तीस ही चौदा आणि इकडे चौतीस झालेली बघित दिसली असती. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी जर हे गणित व्यवस्थित आखलं असतं किंवा बाळासाहेब आंबेडकरांना बरोबर घेतलं असतं तरी इंडिया अलायन्स किंवा इंडिया आघाडीचं जे मतदान आहे किंवा जे मतदार आहेत ते सुद्धा वाढलं असतं आणि खासदार सुद्धा वाढले असते. परंतु काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांचं असं झालंय की काहीही झालं तरी सत्ता मात्र आपल्या हातात असली पाहिजे, आमचं मतदान मात्र आंबेडकरी विचारधारेचं मतदान मात्र आम्हाला मिळालं पाहिजे, पण सत्ता मात्र त्यांच्याकडे नाही गेली पाहिजे. परंतु मित्रांनो, या परिस्थितीमध्ये जर आत्ता बघितलं तर जी काही फेसबुक असेल, इन्स्टा असेल, व्हॉट्सअप असेल, याच्यावर जर कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या तर त्यांचं असं म्हणणं येतं की बाळासाहेब आंबेडकरांनी इंडिया अलायन्समध्ये युती करायलाच पाहिजे होती. मित्रांनो, हे आत्ता झालं, पण त्या अगोदर बाळासाहेबांनी जी कृती केली तुमच्या लक्षात यायला पाहिजे. सात जागेवर काँग्रेसला पाठिंबा दिलाय बिनशर्तपणे, मग काँग्रेस एका जागेवर अकोल्यामध्ये पाठिंबा देऊ शकत नव्हती का? अभय पाटलांना तिथे का उभं करावं लागलं?
म्हणजे काहीही झालं तरी काँग्रेस आणि बीजेपी ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हणावं लागेल. कारण कांशीराम तर असं म्हणत होते की बीजेपी हा नागनाथ आहे तर काँग्रेस हा सापनाथ आहे. एकाच नाण्याची दोन बाजू आहेत, ते काही झालं तरी आपल्याला डसणार आहेत, आपलंच रक्त शोषण करणार आहेत, पण आपल्याला मात्र सत्तेपर्यंत ते पोहोचू देत नाहीये. परंतु मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट अजून लक्षात घेण्यासारखी आहे की बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी सर्वच पक्षांवर टीका केली. मग ती पवार साहेबांच्या याच्यावर राष्ट्रवादीवर केली, म्हणजे अजितदादा एकत्र होते, शिवसेनेवर केली, काँग्रेसवर केली, बीजेपीवर केली. बाळासाहेब आंबेडकरांनी या परिस्थितीमध्ये फक्त टार्गेट धरून जर भारतीय जनता पार्टी टार्गेट केलं असतं तर यामध्ये इंडिया अलायन्समध्ये त्यांना जो काही वाटा मिळाला असता तो घेणं गरजेचं होतं. परंतु आत्ता जर कोणाला असं वाटत असेल की काहीही झालं तरी सर्व आंबेडकरी समाज हा काँग्रेसकडे शिफ्ट झालाय किंवा इंडिया आघाडीमध्ये, तर असं बिलकुल झालेलं नाहीये. इंडिया किंवा भारताचं संविधान जे आहे, भारताचं संविधान वाचवायचं असेल किंवा बाबासाहेबांचं संविधान वाचवायचं असेल तर प्रायोरिटी आता कुणाला दिली पाहिजे, म्हणून आंबेडकरी विचारधारा मानणारा किंवा बाबासाहेबांना मानणारा समाज हा शिफ्ट झालाय फक्त दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये. खोटं वाटतंय तुम्हाला? एका कार्यकर्त्याची प्रतिक्रिया फक्त तुम्हाला दाखवतोय, ऐका तो कार्यकर्ता काय म्हणतोय.
काही काळापूर्वी तुम्ही जर बघितलं तर त्यांचं प्रतिष्ठितांचं असं म्हणणं होतं की संविधान बदलायची गरज आहे, त्याच्यामुळे चारशे पार होण्याची गरज आहे. तर ती चारशे पार होऊ न द्यायची आमची जबाबदारी होती. सत्तर वर्ष या संविधानानं आम्हाला सांभाळलंय, ते एक वर्ष फक्त आम्हाला संविधानाला सांभाळायचं आहे. इथनं पुढे सातशे वर्ष या संविधानाला कोणाला हात लावू देणार नाही. या भीम सैनिकाची, या शिवसैनिकाची ही इथनं घोषणा आहे.
लक्षात आलं? त्यामुळं वंचितकडे मताची टक्केवारी राहिलेली नाही किंवा त्यांच्याकडचा मतदान शिफ्ट झालाय किंवा वळलाय आमच्याकडे असं म्हणण्यात अर्थच नाही. बाळासाहेबांबरोबर असणारा कार्यकर्ता आहेच, पण जो काही संताप व्यक्त होतोय व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टावर, तो मात्र त्या कार्यकर्त्यांच्या त्या भावना आहेत. कारण त्यांना काहीही झालं तरी बाळासाहेब आंबेडकरांना संसदेमध्ये बघायचं होतं, परंतु ते त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं नाहीये. परंतु मित्रांनो, आजची वेळ गेली, अजून पुढची वेळ येणं आहे आणि त्यासाठी तुम्हाला काम करायचंय. आणि तुम्ही जर लक्षात घेतलं तर बाळासाहेब आंबेडकरांना घेतलं नाही म्हणून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा इंडिया आघाडी असेल, भारतीय जनता पार्टीवर तर नाराज आहेच मंडळी, परंतु यांच्यावर सुद्धा आहे, कारण अकोल्याची सीट कोणत्याही परिस्थितीत येणं गरजेचं होतं. परंतु यामुळे एका दिवसाने म्हणतात ना की काही म्हातारे होत नाही कोणी, आजचा दिवस उद्या जाणारच आहे, पुढची संधी पुन्हा येणारच आहे. संधीची वाट बघणं आणि संधीमध्ये आपलं यश शोधणं हे गरजेचं आहे. आणि मित्रांनो, त्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा नव्या उभारीनं कामाला लागावं लागेल. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी तर सांगितलेलंच आहे, पचवता आलं पाहिजे, यश आणि अपयश हे काहीही असलं तरी ते पचवता आलं पाहिजे आपल्याला. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी सर्वांना संदेश सुद्धा दिलाय, कारण आम्ही लढाऊ आहोत, आमची रस्त्यावरची लढाई आहे, सत्तेमध्ये सत्ताधारी आम्हाला येऊ देत नाही, हीच खंत आहे असं बाळासाहेब आंबेडकर असं म्हणताय. आणि म्हणून मी जे कॅप्शन दिले आहे आज, परिस्थितीने केली शिकार. बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळ्यांची शिकार करायचं ठरवलं होतं, परंतु मित्रांनो जो काही संविधानाचा मुद्दा निघाला आणि तो संविधानाचा मुद्दा संविधान धोक्यात आहे ह्या मुद्द्याने जी परिस्थिती निर्माण केली आणि ती इनकॅश केली असेल तर इंडिया आघाडीने, आणि इंडिया आघाडीने इनकॅश करून बाळासाहेबांनी जी परिस्थिती निर्माण केली होती त्या परिस्थितीमध्येच शिकार करायला निघालेले बाळासाहेब स्वतः अडकले आणि शिकार झाले. अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्या परिस्थितीमुळे फक्त हे घडले. बाळासाहेब आंबेडकरांच्या मागचा मतदार किंवा त्यांना मानणारा वर्ग कमी झालेला नाही. ही देश पातळीवर सुद्धा परिस्थिती अशीच निर्माण झाली. आणि हे जर आपण ध्यानात घेतलं तर आपलं असं लक्षात येईल, परिस्थिती निर्माण झाली होती इलेक्शनमध्ये, त्या परिस्थितीच्या अनुषंगाने जर बघितलं तर परिस्थितीने केली शिकार, ती कोणाची शिकार केली तर वंचित बहुजन आघाडीला जे काही यश मिळणार होतं त्याची शिकार झाली आणि त्याचा फायदा मात्र इंडिया आघाडीला झाला. आणि तो का केला गेला तर संविधान धोक्यात आहे म्हणून लोकांनी त्यांना भरभरून मतदान दिलं, एकास एक लढत झाली म्हणून मतदार तिकडं शिफ्ट झाला, एवढंच यातून दिसतंय. आणि म्हणून मी आजचं कॅप्शन दिलं होतं, परिस्थितीने केली शिकार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात का? जर सहमत असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच पुढचा व्हिडिओ पाहायला नवा आशय नवा विषय विसरू नका. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.